हुपरी शहरात सलग तीन ठिकाणी अपघात, तीन वेगवेगळ्या अपघातात एक जण ठार तर तीन जण जखमी. हुपरी तालुका हातकणंगले येथे आज वेगवेगळ्या ठिकाणी तीन अपघात झाले. त्यापैकी एक हुपरी पोलीस ठाण्यासमोरच्या अपघातात चारचाकी गाडी क्रमांक एम एस शून्य नऊ जी ए बेचाळीस बावीसने मोटरसायकल क्रमांक एम एस शून्य नऊ ई त्र्याऐंशी तेहतीसला धडक दिल्यामुळे कुमार अनंत कुलकर्णी राहणार इंगळी हा गंभीर जखमी झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापूरला पाठवण्यात आलं.
जव्हार साखर कारखाना चौपाटीसमोर दोन मोटरसायकलची धडक झाल्याने युवराज जाधव, ओमकार जाधव राहणार रांगोळी हे जखमी झाले आहेत. तर तिसरा हा श्री अंबाबाई देवालय कमानीसमोर झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कागल डेपोची एस टी क्रमांक एम एच शून्य सात सी एक्याण्णव सत्तर इचलकरंजी कागल ही नवीन बस स्टँडहून जुन्या बस स्टँडकडे येत असताना एस टीचा ब्रेक फेल झाल्याने डिस्कवर बजाज एम एच शून्य नऊ बी आर त्र्याण्णव अडतीसला धडक दिल्यामुळे वरील चालक व मागे बसलेली महिला ही खाली पडल्यामुळे डोळ्याला जोरदार मार लागून जागीच ठार झाली व चालक वैभव रावसाहेब जाधव राहणार सांगवडे या जोरदार दुखापत झाल्याने त्यांना कोल्हापूर येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. या रोड ॲक्सिडेंटमध्ये मयत झालेल्या स्मिता चंद्रकांत पाटील वय वर्ष बत्तीस या वरद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवासी संकुलाच्या संचालिका आहेत. याबाबत हुपरी पोलीस स्टेशनमध्ये एस टी चालक विनायक दिनकर चौगुले वय वर्ष सदतीस कागल डेपो राहणार चिमगाव यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. या घडलेल्या तिन्ही ठिकाणी माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.